मित्रांनो, colours marathi वाहिनीने गेल्या काही दिवसांपूर्वीच बिग बॉस मराठीच्या 6व्या पर्वाची घोषणा केली. गेल्या काही महिन्यांपासून बिग बॉस प्रेमी या शोच्या 6व्या पर्वाची आतुरतेने वाट पाहत होते. अखेर पहिला टीजर शेअर करत शो लवकरच सुरू होईल असं चॅनलकडून अधिकृतरित्या सांगण्यात आलं. दरवर्षी बिग बॉसची चर्चा सुरू झाल्यानंतर नव्या पर्वाचा होस्ट कोण असेल याबद्दल प्रेक्षकांच्या मनात उत्सुकता निर्माण होते. बिग बॉस मराठीच्या 6व्या पर्वाचा होस्ट कोण असेल हे एका फोटोमुळे आता स्पष्ट झालं आहे. या फोटोमध्ये प्रेक्षकांना एका बाजूला salman khan आणि दुसऱ्या बाजूला एका अभिनेत्याचा बॅक कटआउट पाहायला मिळतोय. तो फोटो पाहूनच नेटकऱ्यांनी हा अभिनेता दुसरा तिसरा कोणी नसून स्वतः ritesh deshmukh आहे हे ओळखलं आहे. याशिवाय ritesh ला बिग बॉस 19च्या मंचावर पाहिलं होतं. यामुळे ritesh च बिग बॉस मराठीच्या 6व्या पर्वाचा होस्ट असेल हे जवळपास स्पष्ट झालं आहे. हीच लय भारी खबर हिंदी बिग बॉसच्या मंचावर salman khan जाहीर करेल असा अंदाज नेटकऱ्यांनी कमेंट्सने व्यक्त केला आहे. colours मराठीकडून सादर करण्यात आलेल्या टीजरला आता तुफान प्रतिसाद मिळाला. यंदाच्या थीममध्ये सर्वात महत्त्वाचा संकेत आहे तो म्हणजे दरवाजा. यावेळी एक नाही तर अनेक दरवाजे असणार आहेत. यंदाचा खेळ अजूनच धमाकेदार असणार हे निश्चित. दार उघडणार अन नशिबाचा गेम पलटणार अशीच काहीशी यंदाची थीम असेल. व्हिडिओ आवडला तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.